मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं सध्या उपोषण सुरू असून त्यांच्या समर्थनार्थ सोलापूर बार्शी मार्गावर भर पावसामध्ये उपोषण करण्यात आलं.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं, सगळे सोयरे या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर बार्शी महामार्गावर वैराग येथील छत्रपती शिवाजी चौकात भर पावसात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. अंतरवाली इथं मनोज जरांगे पाटील उपोषणास बसलेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दररोज वेगवेगळ्या गावात आंदोलन केलं जाणार असल्याचा इशारा देण्यात आला.
आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत, परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं, इतरही समाजाचं आभार मानतो. पोलीस स्टेशननी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सर्कल साहेबांनी स्वीकारावं, आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या.